नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भारतीय राज्यघटनेकडे पाहणार आहोत, पण जरा वेगळ्या नजरेतून.
हो, म्हणजे कायद्यांचं एक क्लिष्ट पुस्तक म्हणून नाही.
नाही, अजिबात नाही. आपण तिला एका राष्ट्राची भव्य वास्तू म्हणून बघणार आहोत. आपल्याकडे जे स्रोत आहेत ते या वास्तूचा एक आराखडाच आपल्यासमोर ठेवतात.
आणि हा आराखडा म्हणजे फक्त नियम नाहीत, तर भारताचा पाया, त्याची मूल्य आणि भविष्यासाठीची स्वप्न यांचं एक डिझाईन आहे.
बरोबर. आणि आजच्या आपल्या चर्चेत आपण हेच डिझाईन समजून घेणार आहोत. म्हणजे या वास्तूचा पाया काय आहे, तिचे मुख्य आधारस्तंभ कोणते आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळानुसार या वास्तूत कसे बदल होत गेले, नाही का?
अगदी. म्हणजे आपला प्रवास सुरू होईल तो या वास्तूचा ब्लूप्रिंटपासून, जी आहे आपली उद्देशिका.
प्रियांबल.
हो. मग आपण बघू की याचे मुख्य शिल्पकार कोण होते, त्यांना प्रेरणा कुठून मिळाली. त्यानंतर मूलभूत हक्कांसारख्या महत्त्वाच्या स्तंभांवर बोलू.
आणि मग शेवटी ही वास्तू जिवंत कशी आहे, म्हणजे त्यात झालेल्या दुरुस्त्या पाहू.
उत्तम. चला तर मग या वास्तूच्या प्रवेशद्वारापासूनच सुरुवात करूया.
त्यापूर्वी जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Before that, if you are new to this YouTube channel, please like the video and subscribe to the channel.
उद्देशिकेपासून.
हो. मला सांगा, ही उद्देशिका भारताची ओळख कशी करून देते? ती वाचल्यावर काय कळतं आपल्याला?
उद्देशिका म्हणजे या संपूर्ण वास्तूचं एक मिशन स्टेटमेंट आहे. ती सांगते की आपण काय आहोत आणि आपल्याला काय बनायचं आहे. ती भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य म्हणून घोषित करते. हे पाच शब्द म्हणजे या इमारतीचे पाच मूळ खांब आहेत.
हे शब्द आपण नेहमीच ऐकतो. सार्वभौम म्हणजे आपले निर्णय आपण घेणार.
बरोबर. कुणाच्याही दबावाखाली नाही. समाजवादी म्हणजे संपत्तीचं आणि संधींचं समान वाटप व्हावं, विषमता कमी व्हावी.
आणि धर्मनिरपेक्ष?
म्हणजे राज्याचा धर्म नाही.
हो, राज्य सर्व धर्मांपासून समान अंतर राखेल.
आणि लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य.
पण मग लोकशाही आणि गणराज्य यात नेमका फरक काय? कारण ते अनेकदा एकत्रच वापरले जातात.
हा खूप चांगला प्रश्न आहे. लोकशाही म्हणजे सरकार लोकांद्वारे निवडलं जाईल. पण गणराज्य म्हणजे देशाचा जो सर्वोच्च प्रमुख आहे.
राष्ट्रपती.
हो, राष्ट्रपती. ते पद वंशपरंपरेने येणार नाही, त्यांचीही निवड होईल. जसं ब्रिटनमध्ये लोकशाही आहे, पण ते गणराज्य नाही, कारण तिथे राष्ट्रप्रमुख राजा किंवा राणी असतात.
अच्छा. आता इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आपल्या स्रोतानुसार समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द मूळ उद्देशिकेत नव्हतेच.
नाही, ते नंतर घातले, 1976मध्ये 42व्या घटना दुरुस्तीने.
हो, याकडे मग एक मोठी स्ट्रक्चरल दुरुस्ती म्हणून पाहता येईल का?
नक्कीच. आणि तो एक खूप मोठा आणि खरतर वादग्रस्त बदल होता.
आणीबाणीच्या काळात झाला होता तो.
अगदी बरोबर.
समर्थकांचं म्हणणं होतं की हे शब्द फक्त त्या गोष्टीला स्पष्ट करत होते जी घटनेत आधीपासूनच होती. पण टीकाकार म्हणतात की हा राजकीय हेतूने घटनेच्या मूळ स्वरूपाशी खेळण्याचा प्रयत्न होता.
यावरूनच दिसतं की ही वास्तू किती जिवंत आहे आणि चर्चेने भरलेली आहे.
हो ना.
तर मग इतकी गुंतागुंतीची आणि दूरदृष्टी असलेली रचना कोणी केली? याचे मुख्य शिल्पकार कोण होते?
याचं मुख्य श्रेय अर्थातच मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. त्यांच्यामुळेच या दस्तऐवजाला एक कायदेशीर आणि तात्विक खोली मिळाली. पण ही एका माणसाची कामगिरी नव्हती.
बरोबर, एक टीम होती.
हो. सरदार पटेलांनी प्रांतांना एकत्र आणण्याचं काम पाहिलं, नेहरूंनी संघराज्याची चौकट ठरवली आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी घटना समितीचे अध्यक्ष म्हणून या सगळ्या प्रक्रियेला दिशा दिली.
आणि असं दिसतं की त्यांनी फक्त भारतात काय चाललंय याचा विचार नाही केला, त्यांनी जगभरातल्या सर्वोत्तम वास्तूंचे नकाशेही तपासले होते.
हो, आणि हीच तर खरी गंमत आहे. त्यांनी डोळे झाकून काहीही उचललं नाही.
म्हणजे?
म्हणजे बघा, युनायटेड किंगडमकडून आपण संसदीय लोकशाही घेतली, पण त्यांच्यासारखी राजशाही नाही स्वीकारली. अमेरिकेकडून आपण मूलभूत हक्कांची कल्पना घेतली, पण त्यांचं अध्यक्षीय मॉडेल नाही घेतलं. आयर्लंडकडून आपण राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्त्व घेतली, जी सरकारला एक प्रकारे दिशा दाखवतात. आणि फ्रान्सच्या क्रांतीतून आलेले स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे आदर्श तर आपल्या उद्देशिकेचा आत्माच बनले.
म्हणजे आपण जगभरातून सर्वोत्तम विटा घेतल्या आणि त्या भारतीय गरजेनुसार रचल्या.
अगदी.
चला, म्हणजे पाया पक्का झाला, प्रेरणास्थानं समजली. आता या वास्तूच्या सर्वात महत्वाच्या भागाकडे येऊया. ते आधारस्तंभ जे प्रत्येक नागरिकाला संरक्षण देतात. मूलभूत हक्क.
बरोबर. हे घटनेच्या भाग 3 मध्ये आहेत आणि केवळ आश्वासनं नाहीत, तर कायदेशीर हमी आहे.
हमी.
हो, सरकारला या हक्कांचं उल्लंघन करता येत नाही. यात सर्वात आधी येतो समानतेचा हक्क, कलम 14-18.
म्हणजे कायद्यासमोर सर्व समान असतील.
आणि धर्म, वंश, जात, लिंग यावरून भेदभाव केला जाणार नाही.
आणि मग स्वातंत्र्याचा हक्क, ज्यावर नेहमीच खूप चर्चा होते.
हो, स्वातंत्र्याचा हक्क, कलम 19-22. तो खूप व्यापक आहे. यात बोलण्याचं, व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे, एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य आहे.
पण हे अमर्याद नाहीये, बरोबर? त्यावर काही बंधन आहेत.
अगदी. वाजवी मर्यादा आहेत, देशाची सुरक्षा, नैतिकता वगैरे. आणि याच हक्कात नंतर कलम 21 जोडलं, ज्याने 6 ते 14 वर्षांच्या मुलांना शिक्षण हा मूलभूत हक्क दिला.
म्हणजे हे खांब नागरिकांना केवळ संरक्षणच देत नाहीत, तर त्यांना सक्षमही करतात. याशिवाय अजून कोणते महत्वाचे स्तंभ आहेत?
हो, शोषणाविरुद्धचा हक्क कलम 23-24 आहे. तो वेठबिगारी आणि बालमजुरीवर बंदी घालतो.
मग आहे धर्म स्वातंत्र्याचा हक्क, कलम 25-28.
जो प्रत्येकाला आपला धर्म निवडण्याचं आणि पाळण्याचं स्वातंत्र्य देतो.
बरोबर. आणि सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, कलम 29-30, जे अल्पसंख्याकांना आपली भाषा, संस्कृती जपण्याचा अधिकार देतात.
पण समजा सरकारने किंवा कोणीतरी या स्तंभांना धक्का लावला, एखाद्याचा हक्क हिरावून घेतला, तर काय? या वास्तूत काही अलार्म सिस्टम आहे का?
आहे, आणि ती या वास्तूची सर्वात महत्त्वाची तरतूद आहे. खुद्द डॉक्टर आंबेडकरांनी तिला राज्यघटनेचा आत्मा म्हटलं होतं.
कलम 32.
हो, कलम 32, घटनात्मक उपाययोजनेचा हक्क.
अच्छा, म्हणजे हा स्वतःचा एक मूलभूत हक्क आहे जो इतर हक्कांचं रक्षण करतो.
अगदी बरोबर. या कलमानुसार जर तुमच्या कोणत्याही मूलभूत हक्काचं उल्लंघन झालं तर तुम्ही थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकता.
थेट?
हां.
खालच्या कोर्टात न जाता?
हो, थेट. आणि न्यायालय तुमचे हक्क परत मिळवून देण्यासाठी 5 प्रकारचे विशेष आदेश जारी करू शकतं, ज्यांना रिट्स म्हणतात.
हे रिट्स आपण नेहमी ऐकतो, पण ते नक्की काम कसं करतात?
सोप्या भाषेत सांगतो. पहिला आहे बंदी प्रत्यक्षीकरण, हेबियस कॉर्पस, ज्याचा अर्थ आहे शरीर हजर करा.
म्हणजे जर कुणाला बेकायदेशीर अटक झाली असेल
तर न्यायालय त्या व्यक्तीला आमच्यासमोर हजर करा असा आदेश देतं. दुसरा आहे परमादेश, मँडमस, म्हणजे आम्ही आदेश देतो. जर एखादा सरकारी अधिकारी आपलं कायदेशीर कर्तव्य करत नसेल तर न्यायालय त्याला ते काम करण्याचा आदेश देतं.
आणि बाकीचे तीन? ते थोडे किचकट वाटतात.
तेही सोपे आहेत. प्रतिषेध म्हणजे थांबा. वरचं न्यायालय खालच्या न्यायालयाला सांगतं की ही केस तुमच्या अधिकार क्षेत्रात नाही, सुनावणी थांबवा.
ओके.
उत्प्रेषण, सर्ट्युररी, म्हणजे वर पाठवा. वरचं न्यायालय खालच्या न्यायालयाकडून केसची कागदपत्र स्वतःकडे मागवून घेतं. आणि शेवटचा अधिकार पृच्छा, को वॉरंटो, म्हणजे कोणत्या अधिकाराने.
अच्छा, म्हणजे जर कोणी चुकीच्या पद्धतीने सरकारी पदावर बसला असेल तर?
बरोबर. त्याला विचारलं जातं की तुम्ही कोणत्या अधिकाराने हे पद धारण केलंय. हे 5 आदेश म्हणजे नागरिकांच्या हातातली शक्तिशाली शस्त्र आहेत.
म्हणजे नागरिकांना हक्क मिळाले आणि त्याचं संरक्षण कवचही मिळालं. पण या वास्तूच्या नकाशात सरकारसाठी काही मार्गदर्शक सूचना आहेत का?
हो, आहेत ना. घटनेच्या भाग 4 मध्ये राज्याची मार्गदर्शक तत्वे आहेत. ही म्हणजे आर्किटेक्टची भविष्यासाठीची स्वप्न आहेत.
स्वप्न? पण काही लोक म्हणतात की ही तर फक्त नवीन वर्षाचे संकल्प आहेत, कारण ती लागू झाली नाहीत तर तुम्ही कोर्टात दाद मागू शकत नाही.
हा महत्वाचा मुद्दा आहे. ती न्यायप्रविष्ट नसली तरी देशाच्या कारभारासाठी मूलभूत मानली जातात. सरकारला कायदे करताना त्यांचा विचार करावा लागतो.
उदाहरणार्थ?
ग्रामपंचायतींची स्थापना, समान नागरिक कायदा किंवा समान कामासाठी समान वेतन या सगळ्या कल्पना इथूनच आल्या आहेत.
अनेक कायदे या तत्वांपासून प्रेरणा घेऊनच बनले आहेत.
आणि नागरिकांची कर्तव्य, ती पण आहेत का?
ती मूळ घटनेत नव्हती. ती सुद्धा 1976मध्ये स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार जोडण्यात आली. मूलभूत कर्तव्य आपल्याला सांगतात की हक्कांबरोबर जबाबदाऱ्याही येतात.
जसं की संविधानाचं पालन करणं,
पर्यावरणाचं रक्षण करणं, सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणं, ही आपली कर्तव्य आहेत.
या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की ही वास्तू दगडाची नाहीये, ती एका जिवंत पेशीसारखी आहे, जी सतत बदलत आहे, वाढत आहे.
खूप छान उपमा आहे. होय, ही वास्तू सतत बदलत राहिली आहे.
तर या बदलांविषयी, म्हणजे घटना दुरुस्त्यांविषयी काय सांगता येईल? कोणती मोठी रेनोव्हेशन झाली आहेत आतापर्यंत?
सगळ्यात मोठी आणि वादग्रस्त रेनोव्हेशन होती 1976 सालची 42वी घटना दुरुस्ती.
जिला मिनी कॉन्स्टिट्यूशन पण म्हणतात.
हो, कारण तिने घटनेत इतके बदल केले. उद्देशिकेत बदल, मूलभूत कर्तव्य जोडणं, लोकसभेचा कार्यकाळ वाढवणं, असे अनेक बदल आणीबाणीच्या काळात झाले.
आणि मग लगेचच काही गोष्टी पूर्ववतही करण्यात आल्या, बरोबर?
होय, 1978मध्ये 44व्या घटनादुरुस्तीने त्यातले अनेक वादग्रस्त बदल रद्द केले आणि याच दुरुस्तीने मालमत्तेचा हक्क मूलभूत हक्कांमधून काढून टाकला.
हा खूप मोठा बदल होता.
खूप मोठा. त्याला फक्त एक कायदेशीर हक्क बनवलं. हा निर्णय जमीन सुधारणांसारख्या समाजवादी ध्येयांना प्राधान्य देण्यासाठी घेतला गेला होता.
त्यानंतरच्या काळात कोणती मोठी ॲडिशन्स झाली?
एक मोठा बदल होता 1989 सालची 61वी घटना दुरुस्ती.
मतदानाचं वय 21 वरून 18 केलं.
हो, आणि त्याचा परिणाम लगेच दिसला. कोट्यावधी तरुण मतदार अचानक मतदानाच्या प्रक्रियेत आले.
आणि मग 1992मध्ये 73वी आणि 74वी दुरुस्ती, पंचायत राज.
अगदी. त्याने तर या वास्तूला तिसरा मजलाच जोडला. सत्ता खऱ्या अर्थाने तळागाळापर्यंत पोहोचली. आणि अगदी अलीकडची 2023 मधली 106वी घटना दुरुस्ती.
महिला आरक्षण.
हो, लोकसभा आणि विधानसभांमध्ये महिलांसाठी 33% आरक्षण.
पण मला एक सांगा, संसद या वास्तूत कितीही बदल करू शकते का, की या इमारतीच्या मूळ पायाला हात लावण्यावर काही बंधनं आहेत?
हाच तर सगळ्यात रंजक मुद्दा आहे. सुरुवातीला वाटत होतं की संसदेला अमर्याद अधिकार आहेत, पण 1973च्या केशवानंद भारती खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय दिला.
मूलभूत ढाच्याचा सिद्धांत.
अगदी. न्यायालयानं सांगितलं की संसद घटना बदलू शकते, पण घटनेचा मूलभूत ढाचा, बेसिक स्ट्रक्चर नाही बदलू शकत.
मूलभूत ढाचा म्हणजे नक्की काय? त्याची काही यादी आहे का?
नाही, आणि इथेच खरी गंमत आहे. न्यायालयाने त्याची कोणतीही निश्चित यादी दिलेली नाही, पण वेळोवेळी निकालांमधून त्यांनी स्पष्ट केलं आहे की लोकशाही, धर्मनिरपेक्षता, कायद्याचं राज्य, न्यायपालिकेचं स्वातंत्र्य
यासारख्या गोष्टी मूलभूत ढाच्याचा भाग आहेत.
बरोबर. म्हणजे संसद दुरुस्ती करून भारतात राजेशाही किंवा हुकुमशाही आणू शकत नाही. या निर्णयाने या वास्तूच्या पायाला एक अभेद्य संरक्षण कवच दिलं आहे.
हां, सगळा आराखडा सामान्य परिस्थितीसाठी झाला.
पण देशावर एखादं मोठं संकट आलं, जसं की युद्ध, तर त्यासाठी काही इमर्जन्सी एक्झिट किंवा सेफ्टी सिस्टम आहे का?
हो, नक्कीच आहे. घटनेच्या भाग 18मध्ये आणीबाणीच्या तरतुदी आहेत. कलम 352नुसार राष्ट्रीय आणीबाणी लावता येते.
आणि मग आहे आर्थिक आणीबाणी, कलम 360.
हो, जी सुदैवाने आजपर्यंत कधी लावावी लागली नाही.
आणि तिसरी, जी सर्वात जास्त चर्चेत असते, राष्ट्रपती राजवट.
हो, ती म्हणजे कलम 356. एखाद्या राज्यात घटनात्मक यंत्रणा कोसळली असं राज्यपालांच्या अहवालावरून राष्ट्रपतींना वाटल्यास तिथे राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते.
पण या तरतुदीचा अनेकदा राजकीय गैरवापर झाल्याचे आरोप झाले आहेत.
हो, त्यामुळे हा या वास्तूचा एक अत्यंत संवेदनशील आणि वादग्रस्त भाग आहे.
तर आज आपण भारतीय राज्यघटनेचा या भव्य वास्तुशिल्पाचा एक सखोल आढावा घेतला. उद्देशिकेच्या ब्लूप्रिंटपासून मूलभूत हक्कांच्या आधारस्तंभांपर्यंत,
मार्गदर्शक तत्वांच्या भविष्यातील आराखड्यापर्यंत
आणि घटनादुरुस्त्यांच्या वेळोवेळी झालेल्या डागडुजीपर्यंत आपण पाहिलं की ही एक जिवंत, श्वास घेणारी रचना आहे.
बरोबर. ही एक अशी रचना आहे जी स्थैर्य आणि लवचिकता यांचा एक अद्भुत समतोल साधते. ती एकाच वेळी मजबूत आहे आणि गरजेनुसार बदलण्यासही तयार आहे.
ही चर्चा संपवताना श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊ इच्छिते. आपल्या श्रोत्यांमध्ये डॉक्टर आंबेडकरांचं एक वाक्य आहे, जे या संपूर्ण चर्चेचं सार सांगतं.
हो, त्याचा भावार्थ असा आहे की कितीही चांगली राज्यघटना असली तरी ती राबवणारे लोक जर वाईट असतील तर ती वाईटच ठरेल, आणि कितीही वाईट राज्यघटना असली तरी ती राबवणारे लोक जर चांगले असतील तर ती चांगली ठरू शकेल.
यावर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की या महान वास्तुशिल्पाचं यश शेवटी कागदावरच्या शब्दांवर नाही,
तर त्या वास्तूत राहणाऱ्या, तिला जपणाऱ्या आणि तिची मूल्य आचरणात आणणाऱ्या नागरिकांवर अवलंबून आहे. प्रश्न हा आहे की या वास्तूचे रहिवासी म्हणून आपण आपली जबाबदारी कशी पार पाडतो.
जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.